नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झाले होते, तर त्यासाठी सरकारने मदत जाहीर केलेली आहे. तर त्याच्यामध्ये 5 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ते 5 जिल्हे कोणते आहेत तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि मदत किती जाहीर झालेली आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्या अगोदर PM किसानचा जो काही 16वा हप्ता आहे त्या संदर्भात मोठी अशी एक अपडेट आलेली आहे. तर या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. तर ते शेतकरी कोणते, तर त्यावर मी एक संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही 16 हप्त्याचा लाभ घेता येईल. आणि 16 हप्ता कधी मिळणार आहे तो सुद्धा मी माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये गारपीट नुकसान आणि जे काही शासन निर्णयाचा GR आलेला आहे तर त्या GRमध्ये काय काय माहिती देण्यात आलेली आहे तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ खूप काही मोठा नसणार आहे, 4 ते 5 मिनिटाचाच व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला माहिती कळेल. तर नोव्हेंबर 2023 या कालावधीत अवेळी पाऊस आणि गारपीटमुळे शेतीपिकाचे नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. तर जे काही रब्बी हंगामचं नुकसान झालेलं होतं त्याचीच ही मदत असणार आहे. तर नोव्हेंबरमध्ये जे काही अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्याच्यासाठी ही मदत असणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की GR Maharashtra शासन महसूल वन विभागामार्फत आलेला आहे. तर दिनांक 10 जानेवारीचाच हा GR आलेला आहे. तर याच्यामध्ये शासन निर्णय काय असणार आहे आपण पुढे बघूया. सर्वात महत्त्वाचे येथे शासन निर्णय देण्यात आलेला आहे. तर नोव्हेंबर 2023 या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता राज्य शासनाच्या निधीमधून जे काही दाखवलेले आहे शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रक्कम येथे दाखवलेली आहे 144,10,66,000 इतका निधी वितरित करण्याबाबत शासनानं मंजूर देण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयासोबत जोडलेल्या पत्रात लेखा शीर्षक दर्शवल्याप्रमाणे अनुक्रमांक 2 येथे नमूद दिनांक 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार जे काही आवश्यकतेनुसार पूर्वनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन यांनी निधी वितरित करावा. तर अशा प्रकारे येथे दाखवलेलं आहे. तर येथे आपण सर्वात महत्त्वाचं खालचे काही जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तेच बघणार आहोत. तर तुम्हाला GR संपूर्ण बघायचं असेल तर GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथून तुम्ही GR download करून संपूर्ण माहिती बघू शकता. तर येथे दाखवलेलं आहे की चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतीपिकाच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीचे निधीमध्ये प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, तर याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी.
तर अशाप्रमाणे निधी आलेला आहे. तर ते 5 जिल्हे कोणते आहे तर इथे खाली दाखवलेले आहे. तर ते 5 जिल्हे कोणते आहे तर तुम्ही येथे बघू शकतात की शासन निर्णय महसूल वन विभाग तर दिनांक 10 जानेवारी 2024चे सोबतचे प्रपत्र नोव्हेंबर 2023मध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीकरता वितरित करायच्या निधीचा लेखाशीर्ष तपशील तर येथे दाखवलेले आहे. तर येथे 5 जिल्हे कोणते ते अगोदर आपण बघून घेऊया. तर नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव फक्त ह्या 5च जिल्ह्यांना ही मदत देण्यात आलेली आहे. तर येथे बाधित क्षेत्रसुद्धा दाखवलेले आहे. तुम्ही बाधित क्षेत्र बघू शकतात, बाधित शेतकऱ्यांची संख्या बघू शकतात आणि निधी. तर नाशिक जिल्ह्याला येथे बघू शकतात की इतका निधी देण्यात आलेला आहे आणि संपूर्ण निधी येथे खाली दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या 5 जिल्ह्यांनाच ही मदत देण्यात आलेली आहे. तर ह्या 5 जिल्ह्यांनाच अवेळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या पिकाची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हा GR आलेला आहे. तर GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही GR download करून बघू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.